बळ पाहिजे, ताकद पाहिजे. माधव पाटील उग बॉडी दिसत तर काही नको. माता फुटे की का उड्या मारा, एक तो चार उड्या मारा बघ. काय सांगा माधव पाटला, हे का झालं बिमारी?
हे बाबा.
हॅलो हॅलो, हे म्हातारा नाचाले म्हणून देऊन येत बघा पैसे.
आज तुमचीच बारी आली, आज तुमचीच बारी आली, आज तुमचीच बारी आली, आज तुमचीच बारी आली, भल्या भल्याची फजिती केली.
कुस्ती तर बाजूला जाऊ दे, खाली होतो तो गोळी दंड होतो खेळ आमच्या सोबत. कुस्तीचे पहिले हो का तुम्ही? नुसतं भोगस वरून बॉडी दिसाली, उपयोगाची नाही, स्टील बॉडी पाहिजे.
कोप लागलाय, कोप लागलाय.
हा, कोप लागला, मधून कोप लागला माधव पाटलाला. अंगीची बळ
वारे पैलवान.
कुठं लोकाची जशी मागून घेऊन होय पैलवानकी, कोणाची लंगोट कोणाची जांग आणि पैलवानकी निघाले. स्वतःची पाहिजे लंगोट, स्वतःची घरची.
हॅलो हॅलो,
इमानदारीने सांगा पाटील, उगा तुमच्या भातचा मावळा घरी, इथं नाही आता निहारी होते निहारी.
मावळा व्हायचे मावळा.
हा, मावळा भाचा घरी, आता ह्यांची होती निहारी. अंगीची या बळ, अंगीची या बळ, तू खेळ होतो थोडं खेळा, खेळ होतो. अरे म्हातारपणा आला तुझ्या तोंडावर, म्हातारपणा आला तुझ्या तोंडावर.
काय बॉडी, काय हाईट, काय बाडी हो, काय बॉडी, काय हाईट, काय पप्पांची मांडी.
स्टील बॉडी आहे, स्टील बॉडी.
अंगीची या बळ खेळ होतो तो तो म्हातार पण आलं तुझ्या तोंडावरी थू. म्हाताऱ्याची कळा होऊन गेली नुसती. साठ वर्षाला म्हातारा तर बरा.
कलर लावून घेऊन.
अंगीची आबळा खेळसी होतो तू म्हणतात का मामा कलर ओरिजिनल आहे म्हणले की नाही?
खाली बसा, समोर खाली बसा, समोरचं खाली बसा.
ओरिजिनल आहे म्हणले. वैन जेवढं नाहीच वाटलं ती वाटणार बरोबर आहे. अंगीची आबळा खेळ होतो तो तू मामा तुम्ही गप्प बसा हो. आता हिची पुंगी बाजी तो अंगीची आबळ खेळ होतो तू तू वृद्धापणाला तुझ्या तोंडावरी थू.
पुंगी.